अरे काय चाललं? काही जरा पाहतो जरा काय चालू आहे.
थोडं तुम्ही पुढं तुम्हाला पाहून बोला. काय सांगाल?
मी मी आज कलेक्टर ऑफिसला अ, माझं उत्पन्न आणि अ, याचं रहिवासी काढण्यासाठी आलेली आहे. तरी इथे खूप वेळ लागतोय आणि अ, मला मुख्यमंत्री बहीण लाडकी योजना याच्यासाठी मी इथे आलेली आहे. तरी पंधरा दिवसाचा त्यांनी अवधी दिलेला आहे. मला असं वाटतं त्यांनी थोडा वेळ वाढवून द्यावा. एवढ्या कमी वेळामध्ये शक्य नाही आणि लोकांची गर्दी पण खूप वाढत आहे. आम्ही सकाळी आठ वाजेपासून आलेलो आहे, तरी अजून आमचा नंबर लागलेला नाहीये इथे.
काय नाव आपलं?
संध्या मंगेश जोशी.
नाही का? हा, मी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी इथे सकाळी उत्पन्नाचा दाखला आणि रहिवासी प्रमाणपत्र काढण्यासाठी आले आहे, पण खूप गर्दी झाली इथे. अजून काही माझा नंबर लागलेला नाहीये. मी पाच सहा तास झाली इथे थांबलेली आहे.
काय वाटतं आपल्याला, वेळ वाढवून द्यावा का शासनाने?
इथं लवकरात लवकर काम होते अशी योजना आखण्यात यावी.
या योजनेला वेळ द्यावा का?
हा हो, या योजनेला त्यांनी पंधरा जुलै तारीख दिली, पण पुढे मुदत वाढवण्यात यावी, कारण एवढं सगळ्यांचं शक्य नाहीये पंधरा दिवसात करणं.
काय नाव आपलं?
प्रतिभा गणेश जोशी.
रोल. क्या कहेंगे आप, यहाँ पे काय के लिए आए और क्या योजना है?
हम यहाँ लाडली बेटी फॉर्म के वास्ते में आए थे। सवेरे से आए हुए आठ बजे से और अभी हमारा नंबर लगा। बहुत रश है और बहुत परेशानी हो रही है। आधार कार्ड निकालना है, वो आधार की झेरॉक्स लाओ बोल रहे, फिर उसके बाद में बोले इनकम का दाखला, रहवासी का दाखला। बहुत रश है, थोड़ा टाइम होना इसको, बहुत जल्दी हो जा रहा है।
क्या क्या निकल गए?
हमारे को यहाँ से रहवासी बोले उन्होंने सिर्फ और इनकम का दाखला बोले बस.
क्या नाम आपका?
तस्लीम बेगम शेख अंसार.